शेवगाव शहरातील अतिक्रमणात भेदभाव मापात पाप अशी नागरिकांमध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा. शेवगाव शहरात सलग तिसऱ्या दिवशीही अतिक्रमणावर बुलडोझर. शेवगाव शहरात नगरपरिषद हद्दीमधील नगर व मिरी रोडवरील अतिक्रमण दुसऱ्या तिसऱ्या दिवशीही कारवाई सुरू. गेल्या दहा दिवसापासून अतिक्रमणाची प्रक्रिया सुरू झाल्यापासून तेरा तारखेपासून अनधिकृत जागेवर बुलडोझर लागला आहे. पंधरा तारखेपर्यंत कारवाईचा तिसरा दिवस होता. यामध्ये काही व्यापाऱ्यांनी स्वतःहून अतिक्रमण काढले तर काहींनी काढले नसल्याने काही अनधिकृत बांधकाम, कच्चे पक्के घरे, दुकाने, जाहिरात फलक बुलडोझरच्या साहाय्याने काढण्यात आली. यामध्ये व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे व्यापाऱ्यांच्यावर बेरोजगार झाल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. याच्यावर काहीतरी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी व्यापारी वर्गामध्ये होत आहे. नेवासा रोड ते पैठण, नगर रोड ते पाथर्डी रोड पर्यंत रस्त्याच्या मध्यापासून पंधरा मीटर अतिक्रमण काढले तर मिरी रोड वर फक्त बारा मीटर डावी बाजू व उजवी बाजू पंधरा मीटर अनधिकृत अतिक्रमण काढले. गोरगरिबांची अतिक्रमणे त्वरित काढण्यात येत आहे तर राजकीय वरदहस्त असणाऱ्यांची अतिक्रमणे काढताना त्यांना झुकते माप दिले जात असल्याची भावना व्यावसायिकांनी व्यक्त केली. काहींनी तसेच ठेवल्यामुळे व्यापारी वर्गामध्ये तीव्र नाराजी आहे. सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. तर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी कारवाई करताना तहसीलदार प्रशांत सागडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक समाधान नागरे, मुख्याधिकारी विजया घाडगे, महावितरणचे पुरोहित उपस्थित होते. M B news माझा भारत मुख्य संपादक भगवान उर्फ विवेक मिसाळ.